नमस्कार मित्रांनो, Naukri Update YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नगर परिषदचं अपडेट पाहणार आहोत. नगर परिषदचा जो निकाल आहे, मार्कशीट आलेली आहे, 15 मार्चला आलेली, पण त्याच्यानंतरचं पुढचं काहीच अपडेट आलेलं नाही आहे. त्याच्यासाठी नगर परिषदने एक प्रसिद्ध पत्रक काढलेलं आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. प्रसिद्ध पत्रक आजच आलेलं आहे. चला तर मग पाहूया. या ठिकाणी पाहू शकता, नगर परिषदचं हे पत्रक आहे, प्रसिद्ध पत्रक आलेले आहे 21 तारीख, 21 मे म्हणजे आजच आलेले आहे. याच्यामध्ये दिलेले आहे, nagar parishad अंतर्गत महाराष्ट्र nagar parishad राज्य सेवा संवर्गामधील विविध पदे नामनिर्देशित सरळ सेवेने भरण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र nagar parishad राज्य सेवा गट क परीक्षा 2023मध्ये उमेदवारांची प्राप्त केलेल्या गुणांची उत्तर तालिका दिनांक 15 मार्च 2024 रोजी नगर परिषदच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली होती. हे कधी केलेली आहे? 15 मार्चला. लक्षात ठेवा, 15 मार्चला केली आहे. त्याच्यानंतरचं पुढचं काहीच अपडेट नाही, पुढची लिस्ट काय अजून आलेली नाही आहे. तदनंतर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता आदर्श आचारसंहिता दिनांक 16 मार्च 2024च्या रोजी तत्काळ लागू झाली असून ती निवडणुकीचा निकाल जाहीर होईपर्यंत अंमलात असणार आहे. 15ला तुमची गुणांची यादी लागलेली आहे, त्याच्यानंतर 16 तारखेला लगेचच आचारसंहिता चालू झालेली, त्याच्यामुळं नगर परिषदचं काहीच अपडेट आलेलं नाही आहे. त्याच्यासाठी आजचं हे प्रसिद्ध पत्रक काढण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढं भारत निवडणूक आयोग आचारसंहिता समाप्तीची घोषणा झाल्यानंतर महाराष्ट्र nagar parishad राज्य सेवा गट क परीक्षा 2023च्या स्वरूप निवड याद्या प्रसिद्ध करण्याकरिता आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. म्हणजे आचारसंहिता संपल्यानंतर, समाप्तीची घोषणा झाल्यानंतर लगेचच तुमचे जे पुढचं जे काय अपडेट असणार आहे भरतीसाठीचं, नगर परिषदच्या Website वर तुम्हाला ते पाहता येणार आहे. आचारसंहिता संपस्तोपर्यंत तुम्हाला विद्यार्थ्यांनी कोणीही नगर परिषदला कॉन्टॅक्ट करायचा नाही, या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. हे काय, नगर परिषदला संपर्क साधू नये. जोपर्यंत आचारसंहिता समाप्तीची घोषणा होत नाही आहे तोपर्यंत नगर परिषदला कॉन्टॅक्ट करायचा नाही आहे. त्यांचं जे अपडेट आहे त्यांच्या Website वर तुम्हाला पाहायला मिळणार आहे किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपल्या चॅनलवर त्याचे अपडेट तुम्हाला मिळणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हे प्रसिद्ध पत्रक जर पाहिजे असेल, आपला व्हॉट्सअपचा आणि टेलिग्रामचा चॅनल आहे, याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही ते जॉईन करून घ्या. त्याच्यावर तुम्हाला ते प्रसिद्ध पत्रक किंवा याच्या संदर्भात काय अपडेट असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. Thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. त्याच्यामुळे अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ असेल ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. Thank you.